नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत ते आपल्या इंटरनॅशनल एअरपोर्टला, म्हणजे T2ला मुंबईच्या.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपण निघालो ते आपल्या आसाम आणि मेघालया ट्रिपला. 8 दिवसांची ट्रिप आहे, लॉंग ट्रिप आहे आणि आपण याच्यामध्ये काझीरंगा नॅशनल पार्क आणि पूर्ण मेघालय एक्सप्लोअर करणार आहोत. सो मजा येणार आहे आम्हाला पण आणि मस्तपैकी थंडी आहे आणि मस्त वातावरण असणार आहे आणि बरंच काय काय एक्सप्लोअर करायचं आहे. तर फ्लाईट आता आमची 9 वाजताची आहे ना प्रेरणा? मुंबई टू गुवाहाटी फ्लाईट आहे. ओके, आणि आम्ही आता ऑलरेडी बॅगेज चेक इन करून, सेक्युरिटी करून मस्तपैकी इकडे पिझ्झा खायला बसलेलो आहोत आणि आता मस्तपैकी पिझ्झा खातो. आणि बाकी तू प्रेरणा ट्रिपबद्दल काय सांगशील?
एक्सायटेड, स्पेशली काझीरंगा, म्हणजे जीप सफारी आणि एलिफंट सफारी.
हां, Yes.
So रायनासॉर्स नाही, वॉटरफॉल्स आहे, डावके रिव्हर आहे.
आणि त्याच्याशिवाय आपले मेघालयामधले सगळे वॉटरफॉल पण आपल्याला दिसणार आहेत, डावकी रिव्हर म्हणा, ओके, आणि सगळे स्पॉट, ओके, मेघालयातले सगळे आपण डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. पण आता भूक लागली आम्हाला, तर आता पिझ्झा आला आहे आमचा, तर या पिझ्झा खाऊन घेऊया.
येस.
सो बघा मस्तपैकी गरमागरम पिझ्झा, पिझ्झा हटचा, आणि समोर सगळ्या फ्लाईटच दिसतात. सो आमच्या फ्लाईटला आहे वेळ, आम्ही लवकरच आलो कारण आज तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी होता. म्हटलं आपण कुठेतरी ट्रॅफिकमध्ये अडकायचो नाही तर सिक्युरिटी चेक इनमध्ये, त्याच्यामुळे या वेळेत आलो आहे आणि जरा पेटपूजा करून घेऊया. फायनली आपण आलो आहोत आता फ्लाईटमध्ये आणि प्रेरणा गेटवरती, सो प्रेरणा गेटवरती गेट चेंज झाले, दोनदा गेट चेंज झाला आमचा, तिसऱ्या वेळी पळायला लावला आहे.
पळायला लावलंय.
सो फायनली आता इंडिगोमध्ये बसलो आहे आणि प्लेन फुल आहे आज, सगळे फिरायला येतात वाटतं गुवाहाटी आणि मेघालयला. आणि आपण आलो होते आता गुवाहाटी एअरपोर्टला आणि बघा हे आमचं फ्लाईट होतं इंडिगो. आणि फायनली आपण आता पोचलो आहे ते गुवाहाटीला आणि गुवाहाटीला पोचल्यावरती एकाच डायलॉगची आठवण येते, काय डोंगर, काय झाडी आणि काय गुवाहाटी. सो फायनली आपण इथे आहोत आणि आता जरा बॅगेज घेऊया फटाफट. या बॅगेज फटाफट मिळून जाईल, हे असेल कुठेतरी आमचं पण. आणि या ट्रिपचं आमचं लगेज पण बघा सॉर्टेड आहेत, दोन मोठ्या बॅग, दोन छोट्या बॅग, आणि पटापट मिळालं सगळं लगेज वगैरे पण. आणि हे फायद्याचं असतं छोटा एअरपोर्ट असला ना. ओके, पण येस, पण आलोय गुवाहाटीला, परत परत तोच डायलॉग आठवतोय, काय ते झाडी काय ते डोंगर. पण मला वाटतं शहाजी बापू हारले, ते नाही जिंकू शकले. ओके, सो पण देवेंद्रजी जिंकलेत आणि आता मुख्यमंत्री पण बनलेले आहेत. हे ॲडव्हान्टेजेस असतात छोटे एअरपोर्ट असले की पटापट आपलं सामान वगैरे मिळून जातं. तर आता आमचा जो ड्रायव्हर आहे तर तो पण ऑलरेडी आलेला आहे, त्याचा जस्ट कॉल आलेला. आणि आता बघूया पटकन आपण जाऊ, सामान वगैरे ठेवू. आणि आता पुढचा जो प्रवास आहे तो आपला मस्तपैकी झोपून प्रवास आहे. आपला एक 4 ते 5 तासाचा ड्राईव्ह आहे आणि आपण डायरेक्टली काझीरंगा नॅशनल पार्कलाच जाणार आहोत. आणि गुवाहाटीला आपलं स्वागत केलं आहे ते पावसाने. अचानक भयानक पाऊस आला आहे, काय कळलंच नाही बघा ना. आणि आता आम्ही आमच्या ड्रायव्हरची वाट बघतोय.
सो let's येईल पटकन. पावसात आता सामान भरायचा पटापट. आणि आम्हाला आमची गाडी मिळालेली आहे आणि आमचा आता पुढचा प्रवास गुवाहाटीसाठी सुरू झाला आहे. पाऊस ना थोडा एअरपोर्ट पुरताच होता, नंतर नाही आहे पुढे. तर बघा रात्रीचं गुवाहाटी शहर आणि आता आम्ही निघालो ते काझीरंगासाठी. तो रात्रभर प्रवास करतो आणि सकाळच्या वाजल्यात आता 5 आणि आता मस्तपैकी ना एक थोडासा चहाचा ब्रेक घेतला. बघा मस्तपैकी समोर गरमागरम चहा आहे, तर चहा प्यालो आहे आता. आणि आता पुढे अजून आपलं जास्त नाही, 1 तासावरती आहे. सो आपण आता कोहराला चाललोय, Kohora. Okay, so on the way straight 1 आवरमध्ये आपण पोहोचून जाऊ. आणि बघा आता सकाळचे वाजले 5:30 आणि थोडं थोडं उजाडायला पण लागलं ऑलरेडी बघा. आणि आता आपण ॲनिमल कॉरिडॉरमधूनच चाललो आहे, म्हणजे आपल्या काझीरंगा नॅशनल पार्कमधून. आणि इथे कधी आपल्याला सायटिंग पण होऊ शकते. सो आपलं जे हॉटेल आहे ते अजून एक अर्ध्या तासावरती आहे. आणि त्याच्याशिवाय एलिफंट राईडला आपण उद्या इथेच कुठेतरी येणार आहोत आणि मग एलिफंट राईडला जाणार आहोत. म्हणजे जर आपण आज पुढे जाणार आहोत आणि तिथे स्टे करणार आहोत. आणि आज दुपारी पण आपण येतोच आहे जीप राईड करायला. सो आमची तर अधूनमधून थोडीफार झोप झाली आहे, म्हणजे फ्लाईटमध्ये पण झाली, आता पण झाली. तर मला आता फ्रेश वाटतंय. ते ड्रायव्हर आहे जॉन, तर जॉन रात्रभर चालवतोय, तो तर चांगला थकला आहे. मला वाटतं तो आता हॉटेलवरती झाल्यावरती गुडूप होणार आहे. सो बघा काझीरंगा नॅशनल पार्कचा असा सकाळचा रस्ता, काय वाटतं सायटिंग होईल का आपल्याला? एखादा गेंडा वगैरे दिसला तर मजा येईल, काय म्हणता? <laughs> सकाळी सकाळी हत्ती पण दिसू शकतो, you never know. आणि वाघ तर वा पर्वणीच होईल, पण वाघाचं सायटिंग खूप रेअर आहे. पण असं भारी वाटतं ना बघा ना, असं काझीरंगा जंगलातला असा प्रवास आपला, असे सगळे पॉईंट जातात ॲक्च्युली. बाजूला एक टी इस्टेट आहे आणि आता चांगलंच उजाडलं आहे आणि तुम्ही बघू शकता उद्या आपल्याला इथेच यायचं आहे. डाव्या हाताला आपल्याला जे असं जंगल दिसतंय, थोडा दलदल असलेला प्रदेश आहे बघा, भरपूर असं पाणी वगैरे आहे. तर हा याच्यामध्येच आपल्याला कुठे ना कुठेतरी ना आपला जो गेंडा आहे, गेंडा त्याचं दर्शन होतं किंवा वाघाचं पण. आता इथे तर एक नदीत लागली आहे प्रॉपर. सो उद्या आपण येऊच इथे एलिफंट राईड करायला, पण आता जीप राईड करायला पण यायचंच आहे दुपारी. ते बघा तिकडे बघा पलीकडे सगळे प्राणी आहेत वेगवेगळे. तो बघा काझीरंगा नॅशनल पार्क ॲनिमल कॉरिडॉर. तर इथे गाडी आपल्याला हळू चालवावी लागते. मध्ये मध्ये कोणत्या तरी प्राण्यांचं दर्शन होत आहे छोटा मोठा. ते पण रस्त्याचं काम चालू आहे. आणि आपण जसं जसं कोहराच्या जवळ येतोय तर खरोखरच कोहरा आलाय बघा ना, धोका धोका झाला एकदम. धोक्या धोक्यामधले असे हे कच्चे रस्ते आणि बघा ना पूर्ण अशी दलदल आहे आणि शेती पण आहे लांबवर पसरलेली. बराच पाणथळ असा प्रदेश आहे इकडे बघा ना, मस्त वाटतं ना रस्ता एकदम असा छान, दोन्ही बाजूनी झाडी आणि मस्त थंडावा पडलाय. यस, 14 डिग्री टेम्परेचर आहे. फ्रेंडने अपडेट केले आपल्याला. अशी सगळी घरं एकदम.
मातीची, खोडाची. सो आता आपलं डेस्टिनेशन जवळ आलं आहे आणि आम्ही बऱ्यापैकी फ्रेश पण आहोत, काय माहिती नाही. <laughs> सो भारीच वाटतं. आणि आपण पोचलेलो आहोत फायनली कोराला. इथलं लँडमार्क काय असेल ना तर SBI bank आहे. ओके, सो याच्या जवळच आता कुठेतरी आमचं रिसॉर्ट आहे, तर जाऊ आपण तिकडे आता. आणि नावं बघा ना कशी आहेत ते, ड्रॉंगो. सो बघा, इकडे सगळे जीप्स वगैरे पण लागलेले आहेत. आणि हे बघा काझीरंगा नॅशनल पार्क. सो फायनली आपण पोचलो आपल्या रिसॉर्टला, काझीरंगा हॉलिडेज नावात तसं आहे. आणि बाहेर तुम्ही जीप बघू शकता. सो या जीपमधूनच आपल्याला दुपारी जायचं आहे फिरायला मस्तपैकी. गाडी आणि मेन रोडला टचच आहे. आणि इथून पुढेच उजवीकडे आता आम्ही जस्ट थांबलेलो, तर तिकडेच सगळे सो जीप जिथून स्टार्ट होते तर ते सगळं आहे. आणि इथेच बघा समोर लिहिलं आहे कोरा. आणि हे मोठमोठे जे ट्रक चालले आहेत ना आता आणि गाड्या चालल्या तुम्ही म्हणाल एवढं, तर या ॲक्च्युली नागालँडला चालल्यात. हा सरळ रस्त्याने तुम्ही ना नागालँडला पण जाऊ शकता. आणि प्रेरणा उठलेली आहे. प्रेरणा, काय कशी झाली झोप? प्रेरणा मस्त झोपलेली आहे, फ्रेश झाली आहे. सो बघा, ही अशी आमची रूम आहे, एकदम बेसिक रूम आहे आणि कॉम्पॅक्ट पण आहे. आणि बेड हा असा का ठेवला आहे आम्हाला माहिती नाही, एकदम मध्ये सेंटरला ठेवलेला आहे. बॅग्स इथे आहेत आणि वॉशरूम तसं नीट अँड क्लीन आहे, बघू शकता तुम्ही, आणि स्पेशियस पण आहे. सो आता जरा आम्ही पडतो आणि आराम करतो. आणि प्रेरणा, चांगलीच थंडी आहे ना?
हो, बऱ्यापैकी थंडी आहे.
ओके, बऱ्यापैकी थंडी आहे. आणि आमचा जो ड्रायव्हर आहे जॉन म्हणून, तो सांगत होता की शिलाँगला तर याच्यापेक्षा जास्त थंडी असणार आहे.
जास्त थंडी असते.
ओके, आणि उद्या आपण शिलाँगलाच पोचणार आहोत. म्हणजे उद्या आपण बेसिकली सोराला जाणार आहोत मेघालयमध्ये आणि चेरापुंजीला.
चेरापुंजी.
ओके, हां, म्हणजे आपल्या शालेय पुस्तकामध्ये तर चेरापुंजी सगळ्यात जास्त जिथे पाऊस पडतो ते चेरापुंजी. आणि आता दुपारी आमची ॲक्च्युली जीप राईड आहे. आणि आता ॲक्च्युली मी एवढा फ्रेश वाटतोय मला, काय माहिती नाही.
मी पण फ्रेश आहे. मी मगाशीच म्हणाले ना, एलिफंट राईड करू शकतो, पण थोडीशी पाठ दुखते, कंटिन्युअस बसून आलो ना.
हां, त्याच्यामुळे, कारण आम्ही फ्लाईटमध्ये पण थोडंफार झोपलेलो आणि त्यानंतर मग आता कारमध्ये पण थोडी थोडी झोप झाली आहे. म्हणजे असं पूर्ण झोप नाही झाली आहे, पण बऱ्यापैकी फ्रेश पण आहोत. ओके, सो पण आता म्हटलं थोडा आराम करूया, कारण आता मी विचारलं बाहेर.
येताना थोडेफार गेंडे आणि हत्ती बघितले, पण ठीक आहे, जवळून उद्या सकाळी बघू.
येस. येस, ते सगळं बघूया. पण आता जरा ब्रेकफास्ट पण आत्ता मिळणार नाही एवढं सकाळी सकाळी 6 वाजता, तर त्या म्हटलं 9, 9:30ला, तर एक 2-3 तास अजून जरा आराम करूया. बघूया, प्रयत्न करूया आराम करण्याचा. Let's see. So शुभ सकाळ. आम्हाला सकाळी जेव्हा आलो तेव्हा वाटलं की फ्रेश आहोत, पण नंतर जेव्हा झोपलो ना तेव्हा कळलं मस्त थंडी पडली आहे आणि एवढी ऑसम झोप लागली ना, तर डायरेक्ट 10:45लाच उठलो आणि आता फ्रेश झालो आहे. आणि एकची आमची जीप सफारी आहे. सो आता आधी जाऊया जरा पेटपूजा करायला, बघूया पेटपूजा करायला काय आहे, कारण चांगलीच भूक लागली आहे. येस, तर चला बघूया. तो काझीरंगा हॉलिडेज आतापर्यंत तरी ऑसम आहे, कारण मस्त गरम पाणी आलं. हा प्रेरणा, मस्त छानच गरम पाणी आहे, 24 आवर्स गरम पाणी आहे असं म्हणतायत.
गरम पाणी.
तर बघूया, कारण आम्हाला उद्या सकाळी करत लागणार आहे, कारण उद्या सकाळी आपल्याला एलिफंट राईडला जायचं आणि तिथूनच शिलाँगला चेकआउट. आणि SBI bank आहे, तर त्याच्या मागेच हे असं काझीरंगा हॉलिडेज आहे. सो या, आणि जिथे जाल तिथे तुम्हाला बघू शकता तुम्ही सगळे जीप राईड वेगवेगळे तसेच आहेत. आता बघूया आता काय खायला मिळतं आपल्याला इथे. भूक तर चांगलीच लागलेली आहे, पण आम्हाला याचा पण विचार करायचा की आम्हाला जीप राईडने जायचं आहे. हा प्रेरणा, गदा गदा हलणार आहे जीप राईड. आल्यावरती पण आपण खाऊ शकतो. तर आलो आता बनकनीमध्ये. आणि बघा एकदम टिपिकल आसामी रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत. आणि इकडे तुम्ही बघू शकता आसामी फिश थाली आहे, चिकन थाली आहे, पोक थाली आहे आणि रोटी थाली, व्हेज थाली आणि त्याच्याशिवाय हे सगळे स्टार्टर्स आहेत. आणि इकडे आलात तर बघा इकडे म्हणजे तुम्हाला चिकनमध्ये पण वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, पण फिश रेसिपीज पण आहेत बऱ्यापैकी. आणि फिशच्या पण वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. बघा ना, हे नावं तुम्ही ऐकलात का कधी? गोराई, बकाऊ, बोराली, आरी, चितल, एलिस, बांगन, स्मॉल फिश. ओके, आणि त्याच्याशिवाय हे बघा इकडे आहे डक पण मिळतं तुम्हाला, पिजन पण मिळतं, मटन पण मिळतं, पोक पण मिळतं, स्मोक पोक पण मिळतं. ओके, सो ही व्हरायटी तर एकदम खतरनाकच आहे. ओके, चिकन मटन आहे बघा, नान वगैरे पण सगळं आहे. ओके, तर आम्ही तर आता सध्या मस्तपैकी व्हेज कढाई मागवली आहे आणि रोट्या मागवल्यात. ओके, तर आता दुपारचं जेवण आहे, लाईट लाईट खाऊया.
सेफ.
नंतर रात्री तर काय ठीक आहे, एक्सपेरिमेंट करता येईल आम्हाला, पण कोणत्या लेवलला एक्सपेरिमेंट करायचं ते विचार करावा लागेल आता इथे आल्यावरती.
एक्सपेरिमेंट करता येईल.
नॉर्थ ईस्टला आलं आहे तर नॉर्थ ईस्टसारखं थोडं बनलं पण पाहिजे. सो बघूया, आम्ही फिश ट्राय करू आपण. हां, येस. सो बघा असं काहीसं हॉटेल आहे आणि let's see, आमचं जेवण आता लवकरच येईल, वाट बघतो कारण प्रचंड भूक लागलेली आहे. बघा आपली इथे पनीर कढाई आणि रोटी आलेली आहेत. रोटी म्हणजे चपाती आहेत बेसिकली. सो या आता मस्तपैकी जेवायला घेऊया. आणि आता वेळ झाली आहे ती आपल्या जीप सफारीची. बघा मस्तपैकी आपली जीप पण मागे आहे आणि एक थोड्याच वेळात आपण निघू ते आपल्या काझीरंगाच्या जीप सफारीला. सो बघा ही अशी आपली जीप आणि याच्यातून आपल्याला निघायचं आहे जीप सफारीला. सो बघा आता आमचा ड्रायव्हर निघाला आहे जीप सफारीसाठी. काझीरंगा हॉलिडेज येतो थोड्याच वेळात, आता निघूया. आणि आमचा ड्रायव्हर आहे जॉन, तर तो मस्त झोपला वाटतं, अजून उठलाच नाही. आणि आता आपण चाललो आहे ना ते कोहरा सेंट्रलमध्ये चाललो आहे. ओके, सो बघा काझीरंगा नॅशनल पार्क, सगळ्या जीपच जीप आहे तिथे. आणि आमच्या जीपमध्ये आम्ही दोघंच आहोत, मी आणि प्रेरणा. <laughs> सो असं उभं राहून फिरण्याची मजाच काय वेगळी आहे. सो अजून त्यांचा पास इश्यू नाही झाला आहे, पण आम्ही आलो आहेत लवकर. आता आम्ही आलेलो तर ते पण आले. आणि आता सगळीकडे पिजन्स पिजन्स म्हणजे कबूतर दिसत आहेत. आणि डायरेक्ट आठवण येते ते मेनू कार्डचेच.
हो.
<laughs> सो येस, सो बघा. आणि आसामी भाषा ना थोडी थोडी ना बेंगॉली भाषेसारखीच वाटते, 70% सिमिलर आहे. पण आसामी लोकांना पण त्यांच्या भाषेचा भरपूर अभिमान आहे, तर त्यांना पण अजिबात आवडत नाही. <laughs> रिझेम्बलन्स आहे पण आसामी आसामी आहे, काय म्हणता.
वाव, मस्तच वातावरण आहे, छान थंडी पडली आहे, मस्त हवा सुटली आहे आणि आमचा असा प्रवास चालू आहे. सो बघा, हा आपला ना एंट्री गेट आहे आणि इकडे आता सगळ्या जीप लाईनीत येऊन उभ्या आहेत. ओके, सो 1:30 वाजता हा ओपन होणार. सो तुमच्याकडे वाटतं मल्टिपल ऑप्शन्स आहेत की तुम्ही तुमच्या व्हेकलने पण इथपर्यंत येऊ शकता. हे बघा ना, इकडे बऱ्याच जण इथे गाड्या पार्क करतात आणि म्हणजे प्रायव्हेट कार्स येऊन, आणि त्यानंतर मग इकडे सुद्धा जीप त्यांना मिळून जाते आणि मग इथून पण घेऊन तुम्ही जाऊ शकता. आता कसं आहे की आम्ही पॅकेज केलेलं आहे. ओके, तर पॅकेजमध्ये हे सगळे इन्क्लुडेड नाही आहे, पण जे आमचे टूर गाईड आहेत, गोवाई म्हणून आहेत, आता आपण त्यांनी जॉनला पाठवलं आहे, तर मग त्यांनी आम्हाला जे हॉटेलवरून जीप अवेलेबल करून दिली. म्हणजे परत आमच्या ड्रायव्हरला इकडे घेऊन या, मग इथे गाडी पार्क करा, पार्किंग चार्जेस द्या, त्यानंतर मग ही जीप करून परत आतमध्ये जा, ही सगळी झंझट नाही. जीपने आम्हाला डायरेक्ट हॉटेलवरूनच पिकअप केलेलं आहे. सो आपण डायरेक्टच आतमध्ये जाऊ. 1:30 वाजता गेट उघडण्याची वाट बघतो आहे आणि सगळे काझीरंगाचे जे एम्प्लॉईज आहेत तर तुम्ही ते बघू शकता सगळे. आणि बघा, आता आपली सफारी सुरू होते आहे आणि एंटर करतो आहे आपण. आणि जसं आमचे गाईड आहेत इंद्रजित म्हणून आहेत, तर त्यांनी सांगितलं की आपण सुरुवातीलाच आहोत, म्हणजे 1:30 वाजता आता सुरुवात झाली आहे ना जस्ट, तर त्याच्यामुळे कसं आहे की आतापर्यंत बरेच प्राणी सगळे शांत होते, कारण आता मध्ये राईड बंद होते ना, तर त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा स्पॉटिंग दिसण्याची शक्यता आहे.